चलन दिलं दिलं का? आम्ही काय केलं का तुला? काय केलं का तुला?
अहो काय हे गेल्या दोन महिन्यापासून तुम्ही आम्हाला त्रास द्यायला लागला.
अरे काय केलं? अरे काय केलं का तुला?
काय काय केलं नाही तुम्ही सांगा.
काय केलं का?
आतापर्यंत तुम्ही म्हणजे वीस हजार दंड केला गाडीला.
नाही करत करत नाही, करत नाही आम्ही.
जागायचं कसं आम्ही?
आम्ही-
हा तुमच्या त्या फक्त देवेंद्र फडणवीसच्या ते लागलं तर मग आम्हाला दंड.
आम्ही करत नाही म्हणलो. चाललो आम्ही, चाललो.
दगड दगड. हा थांबा.
जातो आम्ही. चल, या फोटो शूटिंग करा.
हा म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही त्रास द्यायला लागला का? तुमचं नाव सांगा तुम्ही.
तुला दंड केलाय का?
नाव सांगा तुमचं. हो, नाव सांगा तुमचं. हा प्रत्येक महिन्यात तुम्ही दंड लागला. काय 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 जागायचं का सर्वसाधारण?
आम्हाला जायला लागा, आम्हाला जायला लागा करून दे.
हा कसं जागायचं? हे आरटीओ dharashiv त्यांनी दोन महिन्यापासून झाले अख्ख्या धाराशिव जिल्ह्याला परेशान करून टाकले. आणि सर्व अहो तुम्ही त्या अजमेराच्या गाड्या पकडा की, अजमेराच्या गाड्या पकडा ना.
पकडतो.
हा कधी पकडता तुम्ही अजमेराच्या गाड्या? अहो सर्वसाधारण जाऊ लोक मजूर करून जागायला जगू द्या की त्यांनी बी.